लातूरमध्ये आता रेशन दुकानामध्ये तुम्हाला गव्हाच्या बदल्यात ज्वारी मिळणार आहे. रेशनमध्ये मिळणारे धान्य दिवाळीनंतर बदलणार असून गव्हाची उपलब्धता कमी झाल्याने लाभार्थ्यांना आता ज्वारी दिली जाणार आहे. हिवाळ्यात चपातीसोबत ज्वारीची भाकरी खाव्या लागणार आहेत. प्राधान्य कुटुंबातील प्रति लाभार्थी 2 किलो गव्हाऐवजी आता 1 किलो ज्वारी आणि 1 किलो गहू दिले जाणार आहेत. तर अंत्योदय लाभार्थ्यांना 8 किलो गहू आणि 8 किलो ज्वारी मिळणार आहे. कारण की राज्य शासनाच्या वतीने ज्वारी मोठ्या प्रमाणात खरेदी करून ठेवण्यात आली होती. आता नवीन ज्वारीचा पेरा सुरू झाल्याने तो साठा कमी करण्यासाठी गव्हासोबत ज्वारीचं वाटप आणि अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून केले जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांना दिवाळीनंतर ज्वारीचा पुरवठा केला जाणार आहे. दिवाळीचा सण असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यात ज्वारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. पुढील 2 महिने मात्र ज्वारी घ्यावी लागणार आहे. जेवढे गहू तेवढीच ज्वारी लाभार्थ्यांना आता मिळणार आहे.